आम- नमस्कार, आम्ही मुंबईवरून आलो. एकशे अठ्ठ्याहत्तरवर प्रगट दिन साजरा होतो इथे. आम्ही दरवर्षी येतो आणि सुंदर वाटतं. आमचं इच्छा भरपूर आहे. आम्ही चाळीस वर्ष इथे शेगावला येतोय.
काय साकडं घातलं आज?
नाही, आम्ही साकडं कधीच घालत नाही. त्यांना सगळं माहिती असतं आणि ते करतात. आपण चालत राहायचं पुढे आणि आपण कष्ट करत राहायचं, ते देतात बरोबर. जय गजानन.
जय गजानन माऊली. मी नांदेडहून आलो, सुजित साखरे. मी इथं परवाच्या दिवशी आलो, काल रात्री मुक्काम केला. इथली व्यवस्था इतकी छान आहे की महाराष्ट्रात नाही तर भारतात सुद्धा कुठं बघितली नाही अजून तरी अशी व्यवस्था. आणि इथं सेवा ही सेवा केल्यासारखी आहे, दाखवणे नाही किंवा कुठं काही भ्रष्टाचार नाही, कुठं काही दोन पैसे देऊन मध्येच रांग तोडायची असं कुठल्याच बाबतीत नाही. आणि मी एवढ्या टेन्शनमध्ये आलो होतो, दोन दिवस झालं, तर आज माझं टेन्शन रिलीफ झालं, मला दर्शन मिळालं, मला विशेष म्हणजे आरती मिळाली आणि कुठंच चुकूनसुद्धा गैरसोय कुठेही झाली नाही. प्रत्येक भक्तांनी एवढी काळजी घेतली की घरीसुद्धा एवढी काळजी घेत नाही. आणि इथं व्यवस्था त्याबद्दल तर बोलायची काही हीच नाही. आणि प्रगट दिनाचं महत्त्व म्हणजे माझं भाग्य काहीतरी असावं पहिल्या जन्माचं, जे की मला प्रगट दिनाच्या दिवशी दर्शन पण मिळालं आणि आरती पण मिळाली. धन्यवाद. जय गजानन.
कुठून आला तुम्ही?
मी पुण्यावरून आली आहे आणि ते महाराजांच्या दर्शनाला दरवर्षीच येतो आम्ही, इथेच राहतो, बाजूलाच गाव आहे आमचं. पण यावेळेस आता मुद्दामून कार्यक्रमासाठी आलो म्हणून इथे दर्शनाला आलो आहे. माझ्या घरी प्रगट दिन असतो दरवर्षी, पण यावर्षी काही कारणानिमित्त झाला नाही, म्हटलं दर्शन करून जावं.
कसं वाटलं इथे आल्यावर?
खूप छान वाटलं.
मंदिराबद्दल काय सांगाल?
मंदिर तर खूप छान आहे, व्यवस्था खूप भारी आहे इथची, सगळीकडे सगळ्यांसाठी सगळी सोय आहे ती केलेली महाराजांच्या भक्तांनी. खूप छान आहे.
काय साकडं घातलं?
हा नाही, साखळं वगैरे काय नाही, दर्शनाला आलं एवढंच आहे.
साकडं घातलं?
ओके. हां.